नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत होत आहे. मित्रांनो, जर आपण स्वामी समर्थांचे भक्त असाल तर ही वास्तू तुमच्यासाठी असणार आहे. मित्रांनो, G+7 फ्लोअरचा टॉवर आहे, अंडर कन्स्ट्रक्शन असणार आहे. डोंबिवली स्टेशनपासून ड्रायव्हिंग 10 मिनिट्सवर आहे आणि मेट्रो स्टेशनपासून 1 मिनिटांच्या अंतरावर आहे. मित्रांनो, आपण पाहताय 1 BHK. 1 BHKची बाल्कनी आहे 6 बाय 4. आपण पाहताय लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमची साईज आहे 9 बाय 14, हाईट आहे 10 फीटची. मित्रांनो, आपण पाहताय राईट साईडला किचन. किचनची साईज आहे 7 बाय 10. मित्रांनो, किचनमध्ये तुम्हाला फुल टाईल्स वॉल येणार आहे, किचन ट्रॉली मिळणार आहे. लिव्हिंग रूममध्ये तुम्हाला सोफा सेट येणार आहे. मित्रांनो, आपण पाहताय वॉशरूम. वॉशरूमची साईज आहे 5 बाय 3, वरती असणार आहे वॉटर टँक. आपण पाहताय मास्टर बेडरूम. बेडरूमची साईज आहे 9 बाय 10. मित्रांनो, बेडरूममध्ये तुम्हाला बेड मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहताय टॉयलेट. टॉयलेटची साईज आहे 5 बाय 3, ब्रँडेड फिटिंग असणार, जॅगवार फिटिंग. मित्रांनो, आपण पाहताय 1 BHK. 1 BHKचा कार्पेट आहे 472, 41 प्राईज असणार आहे. फुल्ली फर्निश फ्लॅट आहे. हॉलमध्ये तुम्हाला TV unit, sofa, kitchen trolley, bed इत्यादी मिळणार आहे. ॲम्युनिटीजमध्ये gym, swimming pool, children play area इत्यादी मिळणार आहे. आपण पाहताय मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो, जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर ही वास्तू तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपण पाहताय आपल्या कंपाऊंडमध्ये स्वामी समर्थांचा मठ आहे, ज्यामध्ये तुम्ही मेडिटेशन किंवा नामस्मरण करू शकता. मित्रांनो, व्हिजिटसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. श्री स्वामी समर्थ.